हे बघा मंडळी, आज आमच्याकडे वादळ आलेलं आहे. खूप जोराचं वादळ आलंय. इथे लाईट गेलेली आहे, तुम्ही बघू शकता. खाली बघा, पावसाचे थोडे थोडे थेंब इथे सांडलेत वादळाबरोबरच आणि सगळीकडे इकडे लाईट पण गेली आहे आणि खूप जोराचं वादळ आलं आणि विजा पण चमकतायत, तुम्ही बघू शकता. बघा. इथे आमची लाईट पण गेलेली आहे आणि पावसाचं आगमन झालेलं आहे. इथे लोक पावसात भिजतायत आणि विजा चमकतायत. मुंबईचा पहिला पाऊस.
पाऊस हो, पाणी पडतंय.
हा, पाणी पडणार, पाऊस आहे.
वरून खाली आहे पाणी.
थंडगार पावसाच्या जोरदार शुभेच्छा. शुभरात्री, बाय बाय.